कीर्ती रूपी राहिला.
लक्षात ठेव. आता गिरण्या आहेत.
श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करुनी कीर्ती रूपी राहिला.
गिरण्या नव्हत्या.
धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्ती रूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना.
पीठ पीठ
काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला.
वाचलं मग शिवायच ना वाचलं.
काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. आणि धनाजी आणि ठुजी आणि संताजी आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा, नका सरू बलिदान शंभूचे, नका सरू बलिदान, कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी उडत नाही, असा आपला महान राजा, असा आपला संभाजी राजांचं नाव आहे. हर हर महादेव.
महादेव.